आप देख रहे हैं Tuljapurnama News.
म्हणजे काय, तुळजापूर तालुक्यामध्ये जे काय आता रिन्यू पॉवर एनर्जी कंपनी जी आहे त्या कंपनीचं पवनचक्क्या बसवण्याचं काम चालू आहे. पवनचक्क्या विषय वेगळा आहे आणि रिन्यू ग्रीन एनर्जी नावाची जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे त्या कंपनीनं लिंबे चिंचोळी या गावापासून वरळी थर्मलला एक DC line नाही लाईट म्हणजे लाईटचं टावर टाकायचं काम चालू आहे. तर ते टावर जे आहेत ते आपल्या तुळजापूर तालुक्यातील चिवरी उमरगा, धनगरवाडी या गावातील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये येत आहे. त्यात विषय कसा आहे, त्या शेतकऱ्या ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये ते टावर पडल त्या शेतकऱ्याला सुप्रीम कोर्टाच्या एक जजमेंटप्रमाणे पर शेतकरी 20 लाख रुपये मिळाला पाहिजे. परंतु त्या शेतकऱ्यावर दादागिरी करून किंवा त्यांना काहीतरी आमिष दाखवून 2 आणि 3 लाखामध्ये ते टावर उभारलं जात आहे. तर ते शेतकऱ्यांना जो अन्याय होत आहे त्या अन्यायाच्या संदर्भामध्ये आम्ही इथं आलो. सगळे शेतकरी त्या गावातले इथं उपस्थित आहेत. आमची एकच मागणी आहे जिल्हाधिकारी साहेबांना की साहेब, या शेतकऱ्यावर अन्याय होऊ देऊ नका, कारण शेतकरी जगला तर आपण सगळे जगणार आहे आणि तो शेतकरीच नाही जगला तर आता दुष्काळी परिस्थिती आपला जिल्हा तर तुम्हाला माहिती आहे सगळ्यात मागासलेला जिल्हा आहे. तिथे शेतीवर उपजीविका करणारे आज 80% कुटुंब आहेत तुळजापूर तालुक्यामध्ये आणि त्यांची शेतीच नाही राहिली तर काय करणार. सगळ्यात महत्त्वाचा विषय काय सर, तुम्हाला एक सांगतो मी, या पवनचक्कीचा ज्यावेळेस एक टावर उभारलं जातंय, ज्या शेतामध्ये टावर उभारलं जाईल त्या शेतापासून 1 किलोमीटरपर्यंत तुम्हाला येणे करता येत नाही किंवा ज्या क्षेत्रामध्ये ते टावर उभारले तिथं तुम्हाला साधी विहीर घेता येत नाही, तुम्हाला पॉलीहाऊस करता येत नाही, तुम्हाला शेततळ टाकता येत नाही किंवा साधी कडब्याची गंज सुद्धा तिथं लावता येत नाही, ती लगेच पेट घेते. त्यामुळे त्या शेतकऱ्याचं 1 एकर ते 1.5 एकर रान त्या टावरमध्ये तसंच पडून राहणार, त्याला काहीही करता येत नाही. त्याची भले इच्छा असू द्या, करता येत नाही. आता 2 आणि 3 एकरवाले शेतकरी आहेत, 1 एकरमध्ये त्याचं टावर गेलं आणि 2 एकर राहिलेल्या जागेमध्ये त्याने काय करायचं? 3 एकरमध्ये एकच एकर चांगला असते, बाकीचे 2 एकर खराब असते. त्या चांगल्या एकरमध्ये तुम्ही टावर टाकता आणि त्याला ही 3 लाख रुपये भीक दिल्यासारखं आणून देता. त्याच्या पुढच्या पिढीनं काय करायचं? त्याची पुढची पिढी संपणार आहे, ते 40 वर्ष तिथं राहणार आहे. बरं, ही कंपनी काही समाजसेवा म्हणून करायला का हो? समाजसेवा नाही. या कंपनीचं काम काय? टावर उभा करणे, लाईट जनरेट करणे, ती लाईट केंद्र सरकारला विकणे. ती विकतात कशी, त्याचे रेट आपल्याला माहीत नाहीत, त्यांचं गुलदस्त्यात असतं सगळं. मग आज ही कंपनी जर एवढे पैसे कमवत असेल तर शेतकऱ्याला त्यांनी सरकारनं घालून दिलेले नियम अटी की आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या जजमेंटप्रमाणे पैसे द्यावे, एवढी आमची मागणी आहे. आणि जिल्हाधिकारी साहेबाला आज या शेतकऱ्याच्या वतीनं सगळ्याच्या मी एकच मागणी करतो की त्यांना एकतर 20 लाख रुपये ताबडतोब द्यायला लावा, नाहीतर 4 दिवसामध्ये त्यांचं काम थांबवा आणि तुम्ही जी काय निर्णय घ्यायचा ती घ्या. <clears throat> दुसरी गोष्ट अजून त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, खरं तर मला एक बोलायचं होतं, त्याच्यामध्ये पवनचक्कीचे अधिकारी किंवा जे कंपनीचे मालक आहेत ती तेवढे दोषी नाही का, तर त्यांचा धंदा आहे. त्यांनी इथं आल्यानंतर धंदा करणार, पैसे मिळवण्यासाठी माणूस कल्पकता बरेचसे करते. बाबा आपल्याला कमी भांडवलामध्ये धंदा होत असेल तर जास्त उत्पन्न मिळवणार कुठे साहजिक आहे. ह्याच्यामध्ये दोषी आहेत बघा आपले तहसीलदार, SDM, तुळजापूर पोलीस स्टेशनचं पोलीस खातं आणि नळदुर्ग पोलीस स्टेशन. अहो तर नळदुर्गला तर असं झालंय बघा, आता मी तुम्हाला एक सांगतो, सगळ्याला माहीत असेल, आपल्या भावकीमध्ये समजा दोन भावामध्ये भांडण आहे आणि कोर्टानं मला ताबा घ्या म्हणून सांगितलं जमिनीचं. मी पोलीस स्टेशनला गेलो, मला साहेब संरक्षण द्या, मला ताबा घ्यायचा, माझा भाऊ किंवा माझी भावकी मला मारल. त्याला पोलीस संरक्षण नाही म्हणून सांगते, पोलीस आमच्याकडे उपलब्ध नाहीत, आम्ही देऊ शकत नाही, आम्हाला ही काम आहे, आम्हाला ती काम आहे. 2 महिने त्याला हेलपाटे लावायला होते. ह्या पवनचक्कीचं त्यांचं एवढं काय गोड बंगाल आहे हो? ते पवनचक्कीच्या त्या अधिकाऱ्यानं कुणी सांगितलं त्यांना, साहेब आपल्याला या शेतकऱ्याच्या शेतात जायचं आणि त्यांना आम्हाला काम करू देणार. 10 मिनिटात गाडी येते, PSI येते आणि त्याला त्या शेतकऱ्याला दाब देते आणि तुमचं ते लगेच टावर उभा करायला होते. ती कुठली पद्धत काढली? मोगलाई आहे का महाराष्ट्रामध्ये? तर ह्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. माझी SP साहेबाला पण विनंती आहे की जो कोण अधिकारी त्यांच्याकडे व्हिडिओ आहेत शेतकऱ्यांकडे, त्यांना दमदाटी केलेले आणि मध्यस्थी करलेले PSIचे व्हिडिओ आहेत, मध्यस्थी करायला PSI, तुम्ही कंपनीला टावर टाकू द्या म्हणून काय संबंध तुमचा? तुम्ही कोण कंपनीचे मालक आहेत का? का तुम्ही शासनाच्या प्रतिनिधी म्हणजे का तुम्ही, तुम्हाला काम काय आहे? लोकांचं संरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, एवढंच काम करायचं. तुम्ही शेतकऱ्यावर अन्याय व्हायला तर तुम्ही जायचं, तुम्ही पवनचक्कीच्या अन्यायावर जाणार. असे सगळे धंदे चालू आहेत. त्याच्या विरोधामध्ये आमचं ही आज मागणी आहे. एवढे सगळे अजून पण शेतकरी येणार होते, पण काय लाईटीमुळे काय याच्यामुळे आलेलं नाही. तुम्ही शेतकऱ्यांना पण विचारू शकता त्यांची काय आहे ती समोर. इनामदार म्हणून शेतकरी, तुम्ही सांगा तुमचं काय.
ती काका कशाला आले?
ती शेतकरी आहेत, त्यांचं बी शेती गेले, हो, त्यांचं पण गेलं, त्यांचं पण गेलं, त्यांचं गेलं, आता यांचं गेलं.
त्यांचं पण गेलं. तुमची
काय आता आमदारला आली, पहिला आले,
थांबा,
पहिला आले आम्हाला, मला बोलले तर उभा करणारे म्हणून. तुम्हाला काय असं अडवू शकता येत नाही हे होणारच, तुम्ही अडवली बी होणारच, ना अडवली बी होणारच. मग आम्ही घेऊन आपलं बाबा काय ह्याची किती आहे ती स्कीम काय आहे काय तर 5 लाख लाख रुपये तुम्हाला मिळतील. मग त्या रस्त्याचं काय नाही, त्या ताराचं गेल्यालं तर काय दिलं नाही आम्हाला, काहीच नाही.
कोणचं गाव आहे?
केवढं
आता किती पैसे तुम्हाला दिले?
4 लाख रुपये मिळाले बघा आम्हाला, भावाला 2 लाख, मला 2 लाख मिळाले.
दोघांच्या मध्ये आणि बाकीच्या गावाला पैसे भरपूर दिले. आमच्या गावात जे असं येडे शेतकऱ्याचे काका आहेत, म्हणजे जी शेतकरी येडे आहेत त्यांना तेवढेच पैसे देऊन त्यांचं तोंड मिटवले कंपनीवाले.
त्याच्यात काय झालं तुम्हाला सांगतो, जिसकी लाठी उसकी भैंस झाली. मी थोडं दादागिरी केली की मला जास्त पैसे आहेत.
आता माझ्या
गरीब आहे, देऊन टाक 2 लाख भेटून टाक.
त्यांच्या तारा ताराचे पैसे
7 लाख रुपये, 8 लाख रुपये मिळाले.
दिले नाही. 4 लाख देऊन तोंड
100च्या बॉन्डवर लिहून दिलं का?
नाही,
100च्या बॉन्डवर घेतलं
नाही.
नाही, नाही, अजिबात एका बी शेतकऱ्याची संमती घेतली नाही. माझी 4 गटातून लाईन गेल्या, 2 टावर आहेत, जवळपास 1100 मीटर पर्यंत माझी लाईन आहे. ही माझी शेजारी आहेत, यांची 1000 फूट लाईन गेलेली आहे. यांना फक्त 8,000 रुपये दिले.
मला 3,70,000 3,70,000 दोन टावरचे दिलेत. बाकी माझी जी लाईनीची जी आता शासकीय जी नियमाप्रमाणे 46 मीटर रुंदी आहे त्या लाईनची आणि माझी 1000 ते 1100 फूट लांबी आहे. माझं 10 एकर क्षेत्र बाधित आहे. मला तिथं सौर ऊर्जा प्लॅन करता येत नाही, घरकुल आपलं कुक्कुटपालन करता येत नाही, कसलं सुद्धा तिथं काम करता येत नाही. त्या टावरच्या ताराखाली मी ऑलरेडी बाधित शेतकरी आहे.
शिवरीच का तुमचं पण गाव?
माझं उमरगा 4 गटातून लाईन गेलेली आहे. हे पण चिवडी उमरगा, हे पण चिवडी उमरगा.
हे
इनामदार, तुमच्या शेतामध्ये आता जी काय काम चालू आहे त्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या राज्य शासनाच्या जीआरचं पालन केलं नाही का?
नाही नाही, अजिबात नाही. एक या तर जीआरचं तर तिने पायमल्ली करून टाकली. या जीआर नुसार 100 रुपयाच्या स्टॅम्पवर संमती नाही. जी समिती होती यायला पाहिजे तहसीलदार, सरकारी कर्मचारी येऊन माझं स्पॉट पंचनामा, माझं पीक काय आहे. आता सध्या बी माझी पूर्ण बागायत शेती आहे. तिथं अजिबात बागायत शेतीचा विचार केला गेला नाही. फक्त काय केलं, ह्यांना 2 लाख दिलं तर तुला अडीच दिला म्हणायचं, मला अडीच दिलं म्हणलं की त्याला ते इथल्या त्या शेतकऱ्यामध्ये भांडण लावून तिने आपलं आपलं आणि त्यांना सांगितलेलं आम्हाला बोलायचं नाही, आम्हाला बोललेलं त्यांना बोलायचं नाही. ही सत्य परिस्थिती झाली आहे. एका सख्या भावाला सख्य काय कळू दिलं नाही. आता ही मेजर साहेब आता ह्यांना पण विचारा, मला पण विचारा, माझ्या भावाला पैसे दिलेत तुझ्या भावाला सांगू नको. आता माझी अशी परिस्थिती आहे, माझं ह्या 4 गटामध्ये माझी मालकी आहे, माझं कसली संमती नाही. समाज क्षेत्र आमचं.
पैसे कोणी घेतले मग?
माझ्या भावाच्या नावाने दिलं, दिलं एवढं दिलं की तुझ्या भावाला दिलं, किती दिलं? 3,70,000. अरे माझं सुप्रीम कोर्टाचं जजमेंट सांगायला तुम्ही 20 लाख रुपये द्या, तोपर्यंत काम करू नका म्हणून जजमेंटमध्ये आहे. ह्याचा काहीच नाही विचार केला. ज्यानं तिथं पुढे येईल अशा लोकांना जिथल्या तिथं मॅनेज करायचं आणि दाबायचं.
असं ऐकण्यात आलंय की तुमच्या गावच्या सरपंचांना काय दादागिरी झाली म्हणून ऐकण्यात आलंय.
सरपंच नाही, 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 सरपंच स्वतः गावचीच बाजू घेतला. कंपनीवाल्याला बोललं, साहेब आमच्या गाववाल्याला तुम्ही काय बी करा, आमच्या गाववाल्याला पैसे द्या परंतु त्यावेळी डिपार्टमेंटची माणसं आले, त्या सरपंचानं व्हिडिओ रेकॉर्डिंग बनवलं.
नियमाप्रमाणे द्या.
डिपार्टमेंटचे जे लोक होते, कशाला आला साहेब, तुमचं कोण आदेश आले का, कलेक्टरने सांगितलं का संरक्षण म्हणल्यावर, नाही मी या अधिकाऱ्याच्या संरक्षणासाठी आला म्हणलं रेन्यू पॉवरच्या.
काय संबंध?
आमच्यावर माती झाली, आमच्या नरड्यावर पाय दिले शेतकऱ्याच्या.
नाही नाही, पण त्या अधिकाऱ्याने तसं लिहून दिलं का तिथं काय मला हाणामारी होणार आहे, काय होणार? तुम्ही कोण त्याला संरक्षण देणार लगेच? हा? इथं समाजसेवा करणारे लोक संरक्षण मागायलेत, महिना महिना झाला त्यांना संरक्षण देणार पोलीस खातं, एवढं लगेच हे झालं काय? हा बघा व्हिडिओ, पोलीस अधिकारी बघा मिटवा लागला, मिटवून घ्या म्हणून सांगा लागलाय. की कोण पोलीस अधिकारी आहे? मी जाणार आता नळदुर्ग पोलीस स्टेशनला, कोण आहे बघणार आहे, SP साहेबांकडे मी तक्रार देणार आहे. तत्काळ निलंबित झालं पाहिजे कोण आहे ती. काय संबंध आहे याचा?
या ज्यानुसार जी समिती आहे त्या समितीचा काही सुद्धा तिथं उपयोग झाला ना आमच्या गावात.
काय?
ना भूमी अभिलेखचा कोण कर्मचारी आला, ना तहसीलच्या मार्फत कोण आलं, रजिस्टर आलं.
शासनानं ठरवून दिलंय.
शासनाने जी ठरविलेली समिती आहे त्या समितीचा एकही माणूस आला नाही. फक्त एवढं लाल कागद दिलं, त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं लोकांचा, इतर लोकांचा भरपूर फायदा होईल, आमचा काहीच फायदा केला नाही, नरडं आमच्यावरच पाय दिले त्यांनी.
भूसंपादन विभागाकडनं महसुली मोजमापन झालं पाहिजे. कृषी विभाग आणि वन विभागानं तिथं संयुक्त पाहणी केली पाहिजे. त्यानंतर त्यांनी अहवाल दिला पाहिजे. त्या अहवालाच्या नंतर त्याची काय असेल ती रक्कम ठरवून त्या शेतकऱ्याच्या जमिनीत त्यांनी पुन्हा पेपरला पब्लिश केलं पाहिजे, तुमची जमीन आम्ही आम्ही एवढ्यासाठी घेतो. आता रेल्वे आपली जमीन घेते, प्रसिद्धीकरण करते किंवा ना हरकत मागवते आपल्याकडे. रेल्वे तर शासनाची आहे, केंद्र सरकारची. रोड चालले त्याचे आपण प्रसिद्धीकरण करून तुमच्या हरकती मागवते. ही पवनचक्की कंपनी खाजगी कंपनी, मग तू का मागवत ना बाबा लोकांकडनं प्रसिद्धी ही प्रकटन मागव, तू जाहीर प्रकटन दे, तुमच्या काय हरकत आहेत मागव, मला द्यायची नाही द्यायची माझी जिम्मेदारी आहे ना. तुम्ही काय म्हणजे हे आहे का, मिलिटरीची ऍक्शन आहे का, तुझी घेतलीच पाहिजे जमीन, मला द्यायची नाही ना. माझ्या जमिनीत मला उद्या हे करायचं आहे, माझ्या भविष्यात माझे 4 लेकरं आहेत, त्यांना मला तिथं काय हॉटेल काढायचं आहे, कुठं कुक्कुटपालन करायचं आहे, किंवा मला पॉली हाऊस टाकून ही करायचं, तुमचा काय संबंध माझी जमीन मागायचा दाबदाटशाही करून? पण सगळ्यात महत्वाचं काय, पोलिसचा काय संबंध आहे मला एक सांगा त्याच्यात. काय पोलिसांचा रोल? त्यांना पोलिसांना कोर्टानं आदेश दिला त्याच्यासोबत जावा म्हणून, तर कलेक्टर साहेबांनी सांगितलं, SP साहेबांनी सांगितलं त्याच्यासोबत जावा, ती टावर करून घ्या म्हणून, म्हणजे मिलीभगत आहे त्यांची. आणि आज जी काय घडायला लागले आता मस्साजोगचं प्रकरण, लोकांना जे मस्साजोग मस्साजोग यायला लागले, मस्साजोगच्या प्रकरणासारखे आज तुळजापूर तालुक्यामध्ये प्रकरण घडण्याची शक्यता आहे. किती मध्ये बाउन्सर आले तुम्ही तर बघितलं, तुम्ही लावले होते व्हिडिओ, 50 बाउन्सर आणले ते काय संबंध त्यांचा बाउन्सरचा इकडे यायचा? अहो याच्यात तुम्हाला एक सांगतो साहेब, मी ज्या खाजगीमध्ये माहिती काढली, पवनचक्की कंपनी समजा रिन्यू असेल कुठली असेल तर रिन्यू कंपनीचा मालक कोण आहे कुणाला माहित नाही, त्यांचा GM कोण आहे कुणालाच माहित नाही. ती GM त्याच्या खालच्या DM ला सांगतो आणि ती DM काय करतो, खाली एक वेंडर नेमतो. ती वेंडर काय करतोय, माझ्यासारखा एक सब डीलर नेमतोय आणि त्यानं काय करायचं, तुमच्या शेतात काम करून घेतं ना, या शेतकऱ्याच्या शेतात काम करत आहे, तिथल्या गावातल्या एखादा पुढारी धराचं नाही तर खंडणी मागणारे किंवा जे हिस्ट्री शीटर गुंड आहेत त्यांना घेऊन यायचं सोबत 10-15 जणाला, त्याच्या शेतात जायचं, त्याला धमकी द्यायची आणि त्याच्या जमिनीवर कब्जा करायचा, त्याला 1 लाख रुपये द्यायचे. मला मिळतात ना 4 लाख रुपये तिथं. मग ह्या पवनचक्कीच्या अधिकाऱ्यांना एवढं कळलं नाही, तुम्ही माझ्यासारख्या गुंडाला 4 लाख रुपये द्यायला लागला, त्या कॉन्ट्रॅक्टरला 10 लाख रुपये द्यायला लागला, मग ते शेतकऱ्याला डायरेक्ट 20 लाख रुपये द्या, कशालाही मध्यस्थी लागते, तो कोणच लागत नाही. जजमेंट प्रमाणे तुम्ही शेतकऱ्याला जाऊन हात जोडून सांगा, बाबा तुझी जमीन घ्यायला तुला 20 लाख रुपये, त्याचे कशाला अडवते ती शेतकरी बिचारा, काय संबंध आहे त्याचा? खुशीमध्ये देईल त्या पवनचक्की अधिकाऱ्याचा सत्कार करेल किंवा आमचं एवढंच मागणं. जिल्हाधिकारी साहेब आता त्यांनी समिती नेमली आहे, पण ती समिती ह्या टावर लाईनला लागू होत नाही. टावर लाईनसाठी दुसरी समिती नेमावी लागते, ती लवकरात लवकर साहेबांनी नेमावी आणि या शेतकऱ्याला न्याय द्यावा एवढी माझी मागणी आहे. 4 दिवसात आम्ही त्यांना वेळ देतो किंवा पुढच्या सोमवारपर्यंत साहेबांनी समिती नेमावी, या शेतकऱ्याला न्याय द्यावा. नाही तर पुढच्या सोमवारी सगळे शेतकरी घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करणार. मी माझ्या पार्टीच्या वतीनं करणार, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आणि या पवनचक्की कंपनीची मगरुरी मस्ती जी काय ती सगळी जिरणार. मग काय काय हातात घ्यावं लागलं तरी घेऊ, काय अडचण नाही. ह्या शेतकऱ्यासाठी जागा लागलो आपण, शेतकरी आहेत तर आपण आहेत. पोलीसवाले तर नोकरी कोणाच, पोलीसवाले शेतकरी नाहीत काय? त्यांना शेती नाही, त्यांच्या शेतात टाकू द्यावर टावर जाऊन बघू करू देतात का? असं नाही ना, हे उपयोगाचं नाही. तहसीलदार का झोपलेत का इथं? फक्त काय मलिदा गोळा करायला बसलेत काय?
रॉयल्टी तर काय ही नाही राव त्यांचं. आज तुम्ही घरामध्ये खताला चालू करायला की रॉयल्टी घेतली का म्हणून विचारले ते कुठं आहे त्यांच्या रॉयल्टी? हजारो ब्रास मुरुम काढला त्यांनी, कुठनं काढला आणि कुठं टाकलाय? किती रोड केलेत बघा तुम्ही पवनचक्क्याला जायला. आज समजा एक 100 टावर बसले असतील मी म्हणतो तालुक्यामध्ये आपल्या 100 धरा, 100 टावरला प्रत्येक ठिकाणाहून त्यांना 2-2 रोड लागते, 2-2 किलोमीटरचे.
जास्त.
1 किलोमीटर रोड करायला किती लागते हो रॉयल्टी? कुठे गेली यादव? ओ यादव, किती लागते मुरुम सांगा की 1 किलोमीटरला?
1 किलोमीटरला तरी नाही नाही तरी
ब्रासवर सांगा.
1,500 ब्रास तर लागतो.
ऐका, किती रोड केले त्यांनी पवनचक्क्याने? कुठं आहे त्याच्या रॉयल्टीचे पैसे? महसूल बोर्डवाला तहसीलदार बसलेत का इथं? मग त्यांची सगळी मिली बघत आहे. आणि तुम्हाला एक माझं उदाहरण सांगतो, तहसीलदार पशी परवा शुक्रवारी मी सहज तहसीलमध्ये गेलो, मला तहसीलदारकडे काम होतं भेटायचं म्हणून मी विचारते शिपायाला, बाबा आम्ही आपलं प्रोटोकॉलनं जाणारे माणसं, आम्हाला काय सामान्य माणसं आहे, तालुका अध्यक्ष म्हणून मी काय तहसीलदारचा बॉस नाही. मी आपलं विचारलो, आहेत का साहेब, मिटिंग चालू आहे म्हणले साहेबाची आणि कॉन्फिडेन्शियल मिटिंग आहे. ठीक आहे बाबा, मी बाहेर थांबतो, साहेबात झाल्यावर बघू. कॉन्फिडेन्शियल मिटिंग कसली आहे म्हणून मी आपला अर्धा तास थांबलो. अर्ध्या तासाने मी बघितलं मधून मला वाटलं कोणतरी अधिकारी बाहेर येतील. पवनचक्की कंपनीचा, रिन्यू कंपनीचा रजा मुराद म्हणून हरामखोर अधिकारी, त्यानं तुळजापूर तालुक्याला ग्रहण लावलंय. सोलापूरचा अधिकारी आहे रजा मुराद म्हणून. आता इथं कोण असतील नसतील मला माहित नाही, जातीभेद करणारा माणूस एक नंबर. आपल्या तुळजापूर तालुक्यामध्ये येऊन हिंदू मुस्लिम दंगल सुद्धा घडवणार तो माणूस आहे, तुम्हाला आज सांगतो मी उघड. त्या माणसामुळे हे सगळं घोटा लागले. तो माणूस आतमध्ये होता, त्याच्यासोबत एक कॉन्ट्रॅक्टर होता त्याच कंपनीचा, आणि ती दोघं त्या तहसीलदार सोबत बोलत बसले तर मला त्या शिपायांनी सांगितलं कॉन्फिडेन्शियल मिटिंग आहे, आणि त्यांची मिटिंग संपली, तहसीलदार निघून गेले. कशासाठी थांबले होते तहसीलदार त्यांच्यासोबत? काय प्रकरण होतं त्यांचं? मग तुम्ही आम्हाला पदाधिकारी, सत्तेतल्या पदाधिकाऱ्याला वेळ देत ना, त्या कॉन्ट्रॅक्टरला वेळ देता? ही कुठली पद्धत काढली? नाही, असा विषय आहे. तर आमची जिल्हाधिकाऱ्याला एकच मागणी आहे, तुम्ही भूसंपादनचा अधिकारी, महसूलचा अधिकारी, कृषी विभागाचा अधिकारी, वन विभागाचा अधिकारी यांची एक समिती खास टावर लाईनसाठी नियुक्त करावी आणि त्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा.
बाधित शेती माझी 10 एकर बाधित शेती आहे सध्या. मी त्या 10 एकर मध्ये फक्त पेरू शकता. तिने काय म्हणले वरवरच आहे. अरे मग खाली परमिशन द्या ना मला, सौर ऊर्जेला परमिशन द्या. माझा सौर ऊर्जेचा प्रोजेक्ट आलता, टावर लाईन बघितला, माघारी गेली ती लोक, सौर ऊर्जेची लोक आलते.
पुढे
करू शकत ना म्हणजे त्या ज्या गटात ही टावर पडले त्या गटात आम्ही कामच करू शकत ना म्हणले. आम्हाला सौर ऊर्जेला द्यायची होती, करू शकत ना. पण ह्या सगळ्या गोष्टीचं आम्हाला जी नुकसान झालेले आहे आमच्या शेतकरी बांधवाला, माझ्या शेतामध्ये हिंदू बांधव आहेत,
आता टावर उभं राहिले का तुमच्या शेतात?
अजून निम्म काम राहिले.
मग तुम्ही मला काय
थांबवलं की काम
ऐका साहेब, ऐका माझा ऐका, थांबवलं. आता यांच्यासारखे शेतकरी थोडंसं कागद दाखवायला म्हणून थांबवतोय. आता ही माणूस, ही माणूस, त्याला काय कागदातलं कळालं हो सांगा.
आता जर तुम्ही उठून बोला, तुमची काय नुकसान झाले, याला किती मिळाले पैसे बघा, ही स्टेटमेंट घ्या.
घेतो घेतो, तुम्ही सांगा फक्त.
8,000 रुपये दिले, ती अफरातफर झाली त्या बँकेत
बघा काय साहेबराव, काय अन्याय का नाही सांगा मला तुम्ही.
माझे बोरी वर्षाला बोरीचे पैसे बाजारात विकता 1 लाख रुपये होते.
किती दिले पैसे तुम्हाला? किती पैसे दिले?
8,000, 8,000.
उभा केले का टावर?
टावर तार गेली आहे.
ताराची लाईन.
जवळ तर 1000 फूट तार आहे वरून खाली आंब्याची दोन झाडं आहेत ती.
कोणत्या गावाला?
हा? चिवरी उमरगा.
माझे बी गेले, हिरवून गेले आता.
आजचे चिवरी उमरग्याचे शेतकरी आहेत. अजून 2 दिवसांना सगळे तिकडचे शेतकरी येणार आहेत.
दिवस पाळे कांदे काढून शेतकरी
ते प्राथमिक स्वरूपात आणलेत मी आज तुमच्या समोर.
माझं कडूळ होतं, ऐकत आहो का?
काय ऐकलं?
माझं कडूळ होतं, लाख रुपये नुकसान केले, गाडी मार, ट्रॅक्टर घाल मध्ये उधळत येईन.
रेकॉर्ड करा हे.
नका म्हणून पाया पडलो तर मला पण ऐकना.
काय म्हणाल, दाब दिले का?
माणूस दम द्याले.
काय नाव तुमचं मामा?
बळीराम भैरू गायकवाड.
सरपंच आले का गावातले एकदा?
ते आलं नाही तर.
आणि एवढी माझी नुकसान केली, माझं काय तर तुम्ही पर्याय काढा आणि मला काय तर नाही तर मी आत्महत्या करणार आहे बघा.
बघा, ऐका, रेकॉर्ड करा हे.
माझी कंटाळून.